नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जाणून घेऊया नवरात्रीचे नऊ रंग. पहा कोणत्या दिवशी कोणता रंग आहे. तसेच सोबत देवीचे सुंदर भजन सुद्धा प्रस्तुत करणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024, वार आहे गुरुवार. या दिवशीचा रंग आहे पिवळा. नवरात्रीचा दुसरा दिवस 4 ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. नवरात्रीचा तिसरा दिवस 5 ऑक्टोबर, वार आहे शनिवार. या दिवशीचा रंग आहे राखाडी. नवरात्रीचा चौथा दिवस 6 ऑक्टोबर, वार आहे रविवार. या दिवशीचा रंग आहे नारंगी. नवरात्रीचा पाचवा दिवस 7 ऑक्टोबर, वार आहे सोमवार. या दिवशीचा रंग आहे पांढरा. नवरात्रीचा सहावा दिवस 8 ऑक्टोबर, वार आहे मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल. नवरात्रीचा सातवा दिवस 9 ऑक्टोबर, वार आहे बुधवार. या दिवशीचा रंग आहे निळा. नवरात्रीचा आठवा दिवस 10 ऑक्टोबर, वार आहे गुरुवार. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. नवरात्रीचा नववा दिवस 11 ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे जांभळा. तर हे आहेत नवरात्रीचे नऊ रंग. आता लगेचच पाहू देवीचे एक सुंदर भजन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. पहिले पूजिले पूजिले तुळजापूर, पहिले पूजिले पूजिले तुळजापूर, भग मारिले मारिले महिषासूर, भग मारिले मारिले महिषासूर. हळदी कुंकू हो हळदी कुंकू तुला मी वाहीन, हळदी कुंकू तुला मी वाहीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन. नऊ दिवसाचे दिवसाचे नवरात्र, नऊ दिवसाचे दिवसाचे नवरात्र. घरी दुर्गेचे घट मी मांडीन. घरी दुर्गेचे घट मी मांडीन. हार फुलांचा हो हार फुलांचा तुला मी घालीन. हार फुलांचा तुला मी घालीन. तुझी पालखी गावात मिरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन. 8 दिवसाच्या दिवसाच्या मंगळवारी, 8 दिवसाच्या दिवसाच्या मंगळवारी तुझा उपवास करीन भारी. तुझा उपवास करीन भारी. तुझी वटी मी हो तुझी वटी मी श्रद्धेने भरीन. तुझी वटी मी श्रद्धेने भरीन. तुझी पालखी गावात मिरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन.
8 दिवसाच्या दिवसाच्या शुक्रवारी, 8 दिवसाच्या दिवसाच्या शुक्रवारी भक्त येतील येतील तुझ्या दारी, भक्त येतील येतील तुझ्या दारी. तुझा जोगवा हो तुझा जोगवा जोगवा मी मागेन, तुझा जोगवा जोगवा मी मागेन. तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, गळ्यामध्ये रत्न जडित हार, कपाळी कुंकू लाली लाल हो, गळ्यामध्ये रत्न जडित हार, कपाळी कुंकू लाली लाल. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, त्रिशूल चक्र हाती बैसलीस तू सिंहावरती, हो त्रिशूल चक्र हाती बैसलीस तू सिंहावरती. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. जगदंबा आले तुझ्या दारी, गडावरी गर्दी आहे भारी, हो जगदंबा आले तुझ्या दारी, गडावरी गर्दी आहे भारी. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. डोळ्यामध्ये वाहे अग्निधार, मारिलेस तू महिषासूर, हो डोळ्यामध्ये वाहे अग्निधार, मारिलेस तू महिषासूर. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. दास म्हणे जगदंबा माता, दर्शन द्यावे वेळोवेळी आता, हो दास म्हणे जगदंबा माता, दर्शन द्यावे वेळोवेळी आता. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा.